गर्जना.
दुष्काळात तेरावा महिना. मालेगाव तालुक्यातील चिंचवे येथे शेतात आग लागून चारा जळून खाक झाला. मालेगाव तालुक्यातील चिंचवे येथे श्री दादाजी त्र्यंबक पगार यांच्या शेतात गट नंबर नऊशे एकवीस यांच्या स्वतःच्या मालकीत शेतात अकस्मात आग लागून चारा जळून खाक झाला. जवळपास ऐंशी हजार रुपयांचा चारा असून फार मोठे नुकसान झाले. गावातील नागरिकांनी लागलेली आग विझविण्यासाठी प्रयत्न केला, परंतु चारा जळून खाक झाला होता. त्यांनी नागरिकांनी गावातील तलाठी बोलवून त्यांना सदर नुकसानीचा पंचनामा केला. आधीच कमी पावसामुळे दुष्काळ असून पीक नाहीसे झालेत व आता चारा जळून खाक झाला. शेतकऱ्याने सांगितले की माझा हा शेत हा माझी एकमेव संपत्ती आहे. या शेतातून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. आता चारा जळून खाक झाला तर मला माझ्या जनावरांची चिंता आहे. त्यांच्या चाऱ्याची तजवीज आता कुठून करायची याचा विचार मी करत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रशासनाला पुढाकार घ्यावा अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा. चिंचवे येथे शेतात आग लागून चारा जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या घटनेमुळे शेतकरी अत्यंत अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांना मदत म्हणून सरकारने नुकसान भरपाई द्यावी, त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत होईल. गर्जना न्यूज, वामन शिंदे, चिंचवे.